सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत कणकवली इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला सहा महिने दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेस ट्रेनिंग दिलं जाणार इन्स्टिट्यूटची वैशिष्ट्य सुसज्ज हवेशीर वर्ग खोल्या अद्ययावत प्रयोगशाळा प्रशिक्षित आणि तज्ञ शिक्षक वर्ग जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर ऑन द जॉब ट्रेनिंग प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही फायनान्शियल ट्रेनिंग संगणकाचं न्याय सहा महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर इलेक्ट्रिशियन रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स मोबाईल रिपेअरिंग सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स आणि सोलर सिस्टीम इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स सर्वात महत्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद मुंबई क्रिकेट संघाची मिरवणूक गुजरातच्या बस मधून काढल्यानं विधान परिषदेत राडा सुरू झालाय विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सत्ताधारी पक्षावर जोरदार टीका केली विधान भवन बाहेर लावण्यात आलेल्या पोस्टरवर कोणत्याही क्रिकेटरचे फोटो नाहीत मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे फोटो आहेत यावर आक्षेप घेण्यात आला आपल्या परिसरामध्ये जे काही होर्डिंग लागलेत वगैरे वगैरे हा नाही म्हणून म्हटलं की या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे म्हणजे आम्हाला आम्हाला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना जाणता येईल की आम्हालाही आवडेल ना मी आपली आपलीच बाजू बोलतोय मी आणि म्हणून मेसेज दिलेत याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला आम्हाला आले नाही पण आपल्या सभागृहात जर हो आपल्या सभागृहात असेल तर आपण सगळेजण त्याच्यामध्ये असायला पाहिजे ना आपण करा, करा माझी आपल्याला एक मला माहिती हवी आपल्या परिसरामध्ये आहेत आणि तिथे असं लिहिलेलं आहे टी ट्वेंटी विजेते भारतीय संघाचा टी ट्वेंटी विजेत्या भारतीय संघाचं हार्दिक स्वागत आपण सगळे करू खालचे दोनशे वरचे अठ्ठ्याहत्तर आपण सगळे करू आपल्याला सगळ्यांना परंतु इथे जे काही पोस्टर दिसतंय त्याच्यामध्ये टीम इंडियाचं काही खेळाडूच काही नाव दिसत नाही किंवा त्याच काय फोटो दिसत नाही फोटो मात्र सरकारी आपल्या सगळ्या ह्याच्या आहेत आणि खर तर खरं तर असं अस सांगू ना देणार हा फेक आहे म्हणून माहिती असली पाहिजे ना आपल्याला सगळ्यांना सगळ्यात सगळ्यात पूर्ण करा महत्वाचं असं असेल आपल्या आपल्या आपल्याला आपल्या विधानसभेला हा भाग्याचा विषय आहे ऐतिहासिक विषय आहे सगळ्यांना आपल्याला बोलवा आपण सगळेजण त्याच स्वागत करू सगळेजण त्याच्या बाबतीमध्ये करू परंतु काहीतरी एखादा लीग जिंकल्यासारखं असं चित्र जात आहे आमच्या इथे कार्यक्रम आहे सत्यता आम्हाला कळवा ठीक आहे द्या पूर्ण करा अनिल परब तुम्हाला याच बोलायचं का मुद्दा अहो विधिमंडळात अध्यक्ष सभापतींचा अधिकार आहे मी सांगते ना त्याच्यावरती देशासाठी देशासाठी सरकारला अभिमानाची गोष्ट आहे की भारताने विश्वकप जिंकलाय आणि त्यापेक्षा अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्यांचा सत्कार होतोय फक्त आम्ही देखील महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य आहोत आम्हाला ह्या सत्कारापासून लांब का ढकलताय सत्कार झालाच पाहिजे आणि त्याच्यात आमचा सहभाग का आम्ही काय भारताचे नागरिक नाही आहेत आम्हाला त्या आम्ही फक्त एवढीच आमची मागणी आहे की जो कार्यक्रम सरकारने आयोजित केलाय तो कार्यक्रम विधिमंडळाला अवगत असावा एवढीच आमची साधी मागणी आहे एवढा मोठा चांगला कार्यक्रम होतोय देशा चा, चा, या देशाच्या जग आपण सत्कार करतोय याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम काय पण तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष म्हणजे इतके टोकाला नेऊन ठेवले की अशा चांगल्या कार्यक्रमात देखील आम्हाला बाजूला ढकलायचं हे काय बरोबर नाही आमची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांना निमंत्रण द्या आम्हाला देखील या चांगल्या सोहळ्याचा एक भागीदार होऊ देत ना क्षणांचा सोनेरी क्षणांचा एवढंच आमचं म्हणणं आहे सन्माननीय प्रवीण दरेकर नाही आता प्रत्येक सन्माननीय भाई जगताप आणि अनिल परब यांचा मुद्दा रास्ताय आम्ही समज आहोत की अधिकृत निमंत्रण सभापती म्हणून किंवा विधीमंडळ म्हणून दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना देणं अपेक्षित आहे याच्यात काही दुमत असायचं कारण नाही या सभागृहाचा अधिकार आहे किंवा आमचा अभिमान आहे परंतु आमचा अभि पिजन पण तुम्ही अधिकृत कुठे नाही पिजन बॉक्स मध्ये आहे का पाहिलंय का नाही मी पण सभापती मोदया माझं एवढं म्हणणं आहे की पण भाई भाई पण ते करत असताना काल आपला देश जगजेद्दा झाला लाखोचा जागर त्या ठिकाणी उसळला होता आपण सगळे होतो भाई परंतु तुम्हाला ती बसच दिसली तुम्हाला दिसली बस लाखोचा जनसमुदाय होता नाही बस गुजरातची आहे एवढं कोत्या मनोवृत्तीचे पण राहणं बरोबर नाही आणि आता तुम्ही सीएमचा फोटो दाखवताय आता सीएम चा फोटो दाखवताय सीएमचा फोटो असणार नाही तर काय सभापती मोदय प्रत्येक चांगला कार्यक्रम असं तुम्ही का करता आता फोटो असला सभापती महोदय आज पूर्ण करा फोटो दोन उपमुख्य भरेकर पूर्ण करा आता काही शंभर फोटो पूर्ण करा पूर्ण करा पूर्ण त्याच्यामुळे विरोधी पक्ष सगळ्या म्हणून बोलायचं आणि आपला आनंद साजरा करायच्या ऐवजी राजकारण करत बसायचं एवढ्या कोत्या मनोवृत्तीचं होऊ नका आणि मुख्यमंत्र्यांचा हवाय ना मुख्यमंत्री एवढं त्यांनी मोठं मान दाखवलं हो कुठे आमचा देश झाला गेलेला आहे मी सांगते ही काय निमंत्रणाचा विषय आम्हाला मान्य आहे भाऊ पूर्ण करा हे प झालं का दरेकर साहेब आपलं दरेकरांनी झालं का पूर्ण हे प प्रत्येक वेळेला जेव्हा कार्यक्रम होतो त्या वेळेला आता उभी आहे तुम्ही खाली बसा हे कुठलाही महत्वाचा कार्यक्रम असला की विधान परिषदेत गदारोळ होतो असं बाहेर चित्र जात आणि तुम्ही कुठल्याच गोष्टी आता खाली झाल्या दरेकर तुम्हाला बोलू दिलं खाली बसा तुम्ही खाली बसा प्लीज आणि थोडंसं माझं काय म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा बोलता त्यावेळेला माझ्याकडे पण काहीतरी बाजू असेल एवढं नम्रतापूर्वक मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते की जी मला सांगायच्या आधीच तुम्ही गदारो करता सगळे मिळून आणि तो गादा खाली वस्तू बोलणार का मग तुम्हाला इच्छा काय की मी स्थगित करू बाहेर हा मेसेज जाऊ दे की सगळं जग आणि भारतातील लोक आनंदात असताना आपण इथे गजारो करून गोंधळ घालतो म्हणून हा तुम्ही असं नाही करायचं नाही नाही तुम्ही आडावडा करू नका शांत सगळेजण दोन्ही बाजू आहेत त्या लक्षात घ्या हे पहा काल त्यांचा तो कार्यक्रम ठरला तो त्याच्यामध्ये आपल्याला निमंत्रण मला स्वतः राहुल नार्वेकरांनी दिलं परंतु लेखी निमंत्रण पिजन होलमध्ये जे सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं ते बहुतेक मिळालं नाही आहे कारण असं माझ्याकडे माहिती आहे एक दुसरं कारण लेखी निमंत्रणच काढलेलं नसावं परंतु मी आता या ठिकाणी कार्यक्रमाचे एक संयोजक म्हणजे अप्रत्यक्ष संयोजक मी असं म्हणते कारण मी काय विधानसभेत नव्हते तिथे जेव्हा कार्यक्रम सन्माननीय प्रताप सरनाईक यांनी सुचवलं की एवढ्या वर्षांनी अकरा वर्षानंतर माझं झाल्यावर बोलाल का जरा दोन मिनिट हात खाली करा आधी करा हात आता मला कोणी असा हात वर केला की के भीती वाटायला लागली हात खाली करा तुम्हाला सांगते आज चार वाजता प्रत्येक सदस्य जे आहेत विधिमंडळामधले विधानसभेचे आणि विधान परिषदेचे त्यांना तिथे आपण मी निमंत्रित करते आहे तो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री विधानसभेचे अध्यक्ष यांनी विधानसभेत तो घोषित केला परंतु त्याची विधिवत घोषणा आपल्याकडे जी व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आहे त्याच्यामध्ये काय त्रुटी राहिली असेल परंतु मी जे सांगते आपल्याला निमंत्रण ते आपण गोड मानून घ्यावं आणि त्याच्यामध्ये सर्वांनी या कार्यक्रमाला तसं एक तुर्ण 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 तुर् कार्यक्रम चौथ्या मधल्यावरच्या सेंट्रल हॉलमध्ये आहे सगळ्यांना सगळं माहिती आहे पण तरी पण माझ्या तोंडून तुम्हाला ऐकायचंय काही हरकत नाहीये त्याच्यामध्ये माझं ते कर्तव्य आहे माझं ते कर्तव्य आहे आणि दुसरं आता तो बसचा वगैरे जो विषय आहे त्याच्यात माझं म्हणणं असं की त्याच्यावर परत वादविवाद वादविवाद वाढवू नका काय हे पा ज्या ठिकाणी सगळ्यात काल लक्षावधी लोक तिथे आले तिथे कुणाचा सामान्य जनतेचा फोटो आहे का, हो का।, ना। का फोटो नाही ते बघत होते का भारताचा तिरंगा सगळं त्या ठिकाणी चाललेलं होतं त्यामुळे भारताची शान सभापतीचा फोटो महत्वाचा नाही आहे त्याच्यात सभापतीचा फोटो महत्वाचा नाहीये आज जल्लोष होतो हे महत्वाचं आहे ठीक आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महान चॅनल कोकण साठलाईनच सा युट्यूब चॅनल